बुलढाणा जिल्ह्यामधील अनेक गावामध्ये काही विचित्र प्रकार समोर आले आहेत. मागील काही दिवसामध्ये या भागात लोकांना केस गळती होऊन टक्कल पडायचे प्रमाण वाढले आहे. मात्र या प्रकाराचा वैद्यकीय विभागाला अजून तरी तपास लागलेला नाही. वरचेवर हा प्रकार वाढत असल्याने संपूर्ण जिल्ह्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले. परंतु या प्रकाराचा आता काही विपरीत परिणाम जाणवू लागला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक गावामध्ये लग्नाळू मुला मुलींच्या लग्नासाठी कुणीही नातेवाईक पै पाहुणा यायला तयार नाहीत. तर या संसर्गजन्य आजाराला घाबरून बाहेरून येणारा भाजीपाला, दूध देखील यायचं बंद झालंय. त्याचबरोबर गावातील अनेक सलूनमध्ये लोक जाण्यास भीत आहेत. अशा अनेक चर्चेमुळे प्रत्येक गावात विचित्र प्रकार पाहावयास मिळत आहे. वास्तविक केंद्रीय वैद्यकीय पथक देखील इथं येऊन गेलं, मात्र अजून तरी या केस गळतीचा तपास लागलेला नसल्याचं बोललं जात आहे.